बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
kolhapur, सांगली आणि सातारा जिल्ह्यासह शिरोळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात दरवर्षी भयावह पूरस्थिती निर्माण करणारा अलमट्टी धरण उंचीवाढचा निर्णय शासनाने तात्काळ रद्द करण्यात यावा आणि दरवर्षी येणाऱ्या महापुरावर नियंत्रण आणावे या मागणीसाठी अलमट्टी उंचीवाढ विरोधी संघर्ष समितीच्या वतीने उद्या सकाळी दहा वाजता अंकली टोल नाक्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच उद्या रविवारी दुपारी दोन वाजेपर्यंत शिरोळ बंद ठेवून सर्वांनी आंदोलनात सहभागी व्हावे असं आवाहन अलमट्टी उंचीवाढ विरोधी संघर्ष समितीनं केलं आहे. लाईव्ह मराठी न्यूजसाठी शिरोळहून सुभाष गुरव.